trending बी येते बा.
शेतात जेवणाची जी मजा आहे ती हॉटेलमध्ये बी मजा येत नाही का वहिनी? सांगा बरं दोन शब्द, काय वाटतं तुम्हाला?
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
वहिनीला आले. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग हा थेट शेतातून मी शूट करतोय. आणि मी आलो शेतामध्ये बोरं खाण्यासाठी. बघा बोर, इकडं साईडला गावाचं गहू आहे, गहू पेरला आहे. आणि ही जी बोर दाखवतोय मी बघा, एकदम गोड बोर आहे. 1 2 3 बोरी आहे, एकदम गोड म्हणजे एकदम काय सांगा तुम्हाला. तर मंडळी या बोर खायला. कमी झाले आता, कारण सीझन निघून चाललं आहे त्यामुळं. इकडंच बाजूला कांदे लागवड सुरू आहे, जाऊ आपण तिकडं, तुम्हाला दाखवतो मी कांदे लागवड कशी राहते, कशी पद्धत राहते कांदे लागवडीची. चला, हा इकडे हा सगळा गहू आहे आणि इकडे कांदे लागवड सुरू आहे बघा, दाखवतो मी तुम्हाला. काय झालं मावशी?
काही नाही भाऊ, हे रोज तिथून कापून कापून.
मावशी बी आल्या कांदे लावायला काय
मग मावशी कांदे लागत नाही खायला.
मदत करायला? सोनारीच्या मावशी.
त्यांना म्हण रोज ये.
नमस्कार. या वहिनी आमच्या कांदे लागू राहिले इकडं.
हो माय, कोण आहे?
<laughs>
चाललं बाई.
नाही नाही नाही,
रिकामा.
कल्याणीसाठी पाठवलं मी. <laughs>
पाती कल्याणी तुमचं
कल्याणी भाऊजी
नका बरं करू नका बरं का रिकामी काम काही
अशी लागवड राहते कांदे लागवड, बऱ्याच जणांना माहीत राहत नाही ना.
टाकू नका बरं का.
नाही काहीच टाकत नाही मी. अगोदर रोप तोडावं लागतं, नंतर ते चिरून नंतर असं सरीत सरीत टाकावं लागतं.
संध्याकाळी भेटणार पाहिलं.
आणि हे दाबल्यानंतर सरीत नंतर याला वरून पाणी सोडावं लागतं. काही काही नवीन माणसं राहते आपल्या, त्यांना माहीत राहत नाही. काही काही सगळे शेतकरी नाही ना. <laughs> सोनी कुठे गेली? बुटं चांगली बारीक बारीक आहे काही.
गेलता फिरायला असं.
हे असे उपटलं का मग याला तोडून घ्यायचं असं, मग सरी काढून त्यात दाबायचं.
पोरं कोण नव्हती.
हा मावशी, बरोबर आहे मावशी?
ते ऐकणार नाही बरोबर.
हा, याचं का बरं तो काऊन तोडावं लागतो मावशी?
कांदा लवकर लागतोय.
कांदा लवकर शिलकतो. पाणी का सोडण्याला काही काही बारीक राहिलं पण.
पाणी भरले आणि तू.
ते कुचर होतं तुमच्या आणि
काय म्हणलं वहिनी?
कुचर होतं तुमच्या आणि म्हणून बारीक राहिलं.
माय आणि कुचर पण कांदा चांगला येतो ना त्याला.
बारीक
हा मग लवकर शिलकतं ते,
मोटर मोटर गोष्टी लागतं लवकर.
मोठा खराब होऊन जातो. इथं ही अद्रकीचा पाला बसलाय पूर्ण आता. तुम्ही सेकंड का थर्ड ब्लॉगमध्ये बघितलं असेल, ती अद्रक मी तुम्हाला दाखवली होती शेतातली, तीच ही अद्रक पूर्ण पाला बसलाय आता बघा. पाला वाळून गेला, खाली माल अजून बाकी आहे, निब्बर व्हायचा बाकी अजून झाला काही. आणि इकडे ही अद्रकीमध्येच आम्ही मक्का लावली मधल्या सरीमध्ये. ते डबल उत्पादन पद्धत जी असते ना ती इथं राबवण्यात आलेली बघा, ही अशी असती. इथे ह्यामधल्या सरीमध्ये अद्रक आणि दोन्ही गॅपमध्ये दोन्हीच्या सरीमध्ये मक्का, ही अशी असते डबल उत्पादन पद्धत. हुरडा बाकी अजून, हुरडा जेव्हा येईल तेव्हा नक्की दुसरा ब्लॉग बनवू आपण. हे मोहरीचं झाड आहे. त्यानंतर हे असे मोहरे येतात बघा. या अगोदर फुलं येतात असे, फुलं गळाल्यानंतर असे मोहरे निब्बर होता मग.
मेरा मेरा तेरा.
मेरा कुछ तुम्हारा कुछ काम का नहीं ना फिर.
हे घेतो. नाही ना, नाही, तीच घ्या ना. हे ताट आहे, ती प्लेट आहे, ठीक आहे.
तुम खाते नहीं ना.
ही प्लेट चांगली ना, खाते आता. ट्रेंडीवर बी येते बा.
शेतात जेवणाची जी मजा आहे ती हॉटेलमध्ये बी मजा येत नाही का वहिनी? सांगा बरं दोन शब्द, काय वाटतं तुम्हाला?
बोल ना, बोल ना, बोल ना.
<laughs> वहिनी लाजू राहिले.
चांगलं वाटतं.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
ए बाई, बुरका निकाल ना.
ये पैसा काढा
बुरखा काढा वहिनी, बुरखा.
काढा.
मला नाही काढणं बरं.
तसं भारी याच्यामध्ये बोरका चांगलं ना भूतावानी.
हे म्हणायचं ना.
चला वहिनी जेवायला
इकडे काय चालू आहे.
बसा ना जेवायला. काय आणलं ते? भाजी आणली का इकाला? बनवून आणली का? बनवून आणली का कशी आणली?
करणं चालू आहे बरं का ते आता.
बसा ना जेवायला मग.
बनवून खाता का?
येतं काही या बाय आता काही जेवा म्हणत नाही तुम्हाला.
नाही नाही, त्या बायाने म्हणत नाही.
तर ही केळी सुरुवातीला अशी असती, नंतर जशी जशी मोठी होत जाती तुम्हाला दाखवतो मी नेक्स्ट लेवल काय होती केळीची. नंतर हा मोठा असा घड तयार होतो बघा. याची आता जी हाईट आहे बरोबर लेंथ ती 2 ते 2.5 फूट आहे. ही 3.5 ते 4 फुटापर्यंत मोठी होती माहिती आहे का. हे बघा, याच्यापेक्षा ही हाईट मोठी आहे बघा जास्त. केळीची भाजी पण बनवता त्याला बॉईल करून. तुमच्याकडे बनवता का नाही सांगा. चला आता आपण हुरडा खायला जाऊ हरभऱ्याचा. हुरडा आता प्रॉपर झाला आहे बघा. हुरडा झाला का नाही? हुरडा कोणी काहींच्या भागात त्याला हुरडा म्हणता, काहींच्या भागात टाळ म्हणता. तुमच्या भागात काय म्हणता नक्कीच कमेंट करून सांगा. डॉलर हरभरा आहे, कोणी याला डॉलर हरभरा म्हणतं, कोणी कोणी काबली हरभरा म्हणतो बघा. कारण गावरान हरभऱ्यापेक्षा याचा दाणा जो आहे तो मोठा असतो. चला आपण आता हुरडा उपटून घेऊ खाण्यासाठी काही. बस एवढा हरभरा घेतला आता उपटून. चला त्याच्यावर थोडी आंब राहती, ती आंब आपण पाण्यानं धुवून घेऊ.
याला मस्तपैकी पाण्यात ओलं करून घेतलं आहे, ज्याचे आम निघून गेली. असं पाणी याचं काढून टाकलं मस्तपैकी भाजीवर टाकून आता आपण खाऊ. एकदम भारी टेस्टी हरभरा आहे हुरडा. तर मी हरभरा खातो. आता ब्लॉग मी इथंच एंड करतो. भेटूया परत पुन्हा एकदा नवीन ब्लॉगसोबत.
But if I lay down and I play dead and I stay dead, maybe you'll get sick of being the monster out of my head, under my bed.
bye.
Think you're something out of my nightmares, standing right there. But if I lay down and I play dead and I stay dead, then will you get bored of killing?